नमस्कार jantecha karndhar_news आज लाईव्ह.
सोन्याची जेजुरी सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा मोत्याचा तुरा देवाले जेजुरा देवाले जेजुरा निळा घोडा निळा घोडा पाया तोडा पाया तोडा मस्तकी तुरा मस्तकी तुरा बेंबी हिरा बेंबी हिरा अंगावर शाल अंगावर शाल सदा हिलाल सदा हिलाल तळी आरती करी तळी आरती करी म्हाळसा सुंदरी म्हाळसा सुंदरी देव ओवाळी देव ओवाळी बानू सुंदरी बानू सुंदरी शिकार खेळी शिकार खेळी देव मल्हारी देव मल्हारी खोबऱ्याचा कुटका खोबऱ्याचा कुटका भंडाराचा भडका भंडाऱ्याचा भडका बोल अहंकरा बोल अहंकरा सदानंदाचा येळकोट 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 येळकोट. सदानंदाचा.